फोन लगाडा ऊ केला मग पुन्हा काय म्हणजे ऊ सुद्धा समस्या वो अध्यक्ष सवारा जाहीर पाठिंबा देन यात आरोच तरी रस्ता रात्री हाल हाल विचित्रच काय रस्ता आहे एम एल एचे हे रस्तावर काय काले मनक्यान चालता रे कोणी जनावर जितभर काय चालायचे असे रस्ता तरी लोक विचार करेने कारण फक्त आपण गैर समाजेर गैर वा गैर मतदानेर विचार करायचं आणि आपण काय करायचं लोक आपण समाज हा जो कोण बळी पडरो ओन ओन सारू अरे बळी का पडोचो आपण विकास कामेर मतलब करो तम जे आपण विकास करो तो वन मतदान करो तम काय छे नाही तम येन मतदान करो ओनच करो छे नाही जे આપણો कामे सारू आरोच આપણે रात्रन दाड झटरोच आणि આપણો समाजेरो जे पायाबंदी करोच मूलभूत गरजा रस्ता निवारा हे देरोच वर लार आपण जाऊ नये कोणते पक्षाला जात काही लेणं देणं छे आमने पक्षाची काहीच लेणं छे एक संघटना जय महाराष्ट्र ऊसतोड संघटने वतीने मग बोल रू मग काय लेणं देणं छे आपल्या राजकीय पुढारी આપણે काय चाय रस्ताच आहे रस्तावर मेन प्रश्न आपल्या रस्ता रस्ता पाणी लाईट येर वतीने मग संघटना जाहीर पाठिंबा देऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन चार तांडेनच रस्तार गरज छ, प्रत्येक तांडेन रस्तार गरज छ. पण आपण जे दी निवडान दिनेचा आपण समोर गाडी केस पण आपण समाजेर मनक्या भेटे युवा कार्यकर्ता भेटे नाईक फाउंडेशन कार्यकर्ता भेटे रे आपण बोले टाइम छे आप तरी जागो गोरमटनी तर बेटा मर जाय. हाई તમારે तांडे प्रश्न छे. स्वतः मग सरपंच छू मारवडी बी असे प्रश्न तिन्ही दरवाजा जावाचा आपण कोई આપણે दखल लेई नाही. काय दखल लेई नाही? આપણે मतदान छे नायक फाउंडेशन अध्यक्ष આપણે मतदान छे काही भिया वरचे ना આપણે मतदान छे गेवराई तालुका पण आपली संघटना करा जागे आलीच हे गे नाही पंच्याहत्तर वर्ष गे आज देश स्वातंत्र्य भेटवत पण समाज स्वातंत्र्य छे. आप जर युवा पिढी जर न जागी हो આપણે राष्ट्र सदा कोणी कोणी जागे बरोबर तर हे पुढारी नांदी आपण लागे कोणी आपल्या माहिती जत्रा आपण प्रशासन जर आपण जागरूक कर्या वत्र आपण समाज सर्व आचोच. एक तांडेर कोणी आप तो नायक फाउंडेशन फक्त हे तीन चार तांडेर लिहितो. आप आंगेर वेळेस अक्का गेवराई तांडेम जत्रा तांडच शेर समस्या नाईक फाउंडेशन होती आपण कर्या. ठीक आहे बरोबर. अध्यक्ष सचिव तुमचं काय पाठिंबा पद साईटेन मेल तू सरपंच पद पण તમાર सोबत छु. हा તમાર खून जागो करो. जर युवा पिढी हमार सिरके पुढारी તમે કોઈ ભયકા કરી ભયકો મત. ज्येष्ठ लोक આપણે शासकीय આપણે मान्यता देणे આપણે रोडेन बरोबर छ. हजार ग्रामपंचायत निधी આપણે तांडे निधी देताय नी तांडेर आराखडा निधी जो कोण प्रत्येक वर्षी उत्पन्न जो कोण वीस लाख वीस लाख रुपये आवत. आबे लोक તમારે तांडे कतरा लाख रुपये आहे भाऊ? वीस रुपये बी आहे कोणी आहे तुम्ही काही काम बस आपणे खिशाभर. ठीक आहे सर, मी मराठी मध्ये, पण दुसऱ्या इकडे डिवाइड केलं जाते, आमच्या समाजाची निधी दुसऱ्या इकडे वळवली जाते. का आम्ही मतदान देत नाही? आम्ही एखाद्या आमदार करत नाही, आम्ही जिल्हा परिषदेला मेंबर करत नाही, आमचं मतदान चालतंय, पंचायत समितीला चालतंय, ग्रामपंचायतला चालतंय. मग आमच्या मागणीवर तुम्ही का ठामपणे आम्हाला साथ देत नाही? तिन्ही केलं, तिघालाही म्हणतो मी गेवराई तालुक्यात, बरोबर आहे. तिघांनी जर आम्हाला आमच्या समाजाची जर दिशाभूल करण्याचे प्रयत्न केली तर आम्ही कोणालाही मतदान देणार नाही. चोवीस आता येणाऱ्या विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, कोणती निवडणूक असो, जर समाजाची दिशाभूल करत असेल, आज आम्ही दोन वर्ष पाच दहा वर्षापासून एक प्रतिनिधी निवडून दिलाय, आम्हाला बघून प्रतिनिधी इथून जातोय का? लाज वाटते का इथं यायला? हा, तांडे माहित नाही आतापर्यंत. ठीक आहे, तुम्ही गेवराईचा विकास केलाय, तुम्ही बाहेरचा विकास केला, पण तांड्याच्या विकासासाठी कोण आहे? त्यासाठी नवीन आमदार बनवून देऊ, त्यासाठी नवीन उपसरपंच सरपंच बनवून द्यावा का आम्ही? तोडून द्या आमची ग्रामपंचायत, आम्हाला आम्ही करू. जोपर्यंत आमच्या मागण्या आहेत, जोपर्यंत ग्राम तलवाडा ग्रामपंचायत अंतर्गत पवारमाळा चाव पवारमाळा चाहूर तांडा हे दोन तांड्याचे जर रस्त्याच्या प्रशासनाने दुर्लक्ष केला तर यानंतरचा उपोषण जिल्हाधिकारी उपोषण. ठीक आहे, तिथं जाऊ ना आपण, हे जे जर नाही ऐकल्यावर हो भाऊ होत जाऊ ना आपण जिल्हाधिकारी. व जर न घेतो आयुक्तम जाय, आयुक्तम न घेतो बिंदास कुलूप. जर आमच्या मागणी पूर्ण नाही झाली तर डायरेक्ट पंचायत समितीला कुलूप लावणार आम्ही. हे पंधरा दिवसाच्या आत आम्हाला लेखी प्रशासनाने द्यावे, ते मजूर करून आराखड्यात घेऊन खडीकरण एकदम मजबूत करून आम्हाला प्रशासनाने लेखी द्यावी. आमचे लहान लहान लेकरं आम आत आत म्हणजे काही दुर्घटना झाली तर आम्हाला तिथून इथपर्यंत पेशंट आला, आमचा पेशंट जाते का? आम्ही मतदान दिले नाही त्या पुढारींना. दहा वर्ष झाले निवडून देऊन, झक मारली दहा वर्ष, इथं येऊन गेलेत पण इथं भेटायला काय नाही का त्यांना चान्स? इथं येऊन जातात पण आम्हाला आमचा समाज बसला इथं रस्त्यावर. ठीक आहे, मतदानाच्या दिवशी आमच्या घरात येऊन चहा पितात, पण तसंच काम करा ना आमच्या समाजाचे. का चूक म्हणजे लाज वाटते का तुम्हाला आमचं मतदान घ्यायला? तुम्हाला हक्क हक्क आहे आणि तुमचं आम्हाला काम करायला तुमचा तुम्हाला लाज वाटते का? का तुम्हाला निवडून देऊन आम- आम्ही चुकी केली का? प्रत्येक बंजारा समाजाच्या प्रत्येक तांड्यावर आता रस्ता केल्याशिवाय राहणार नाही. नाईक युद्ध फाउंडेशन कधीही बी प्रत्येक तांड्या जाऊ, जर या प्रशासनाने जर जागी आली नाही तर याला कुलूप लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमच्या उपोषणाला चालू आमदाराचा घरातला माणूस येऊन आमच्या इकडे बघितला नाही का? आमचे मतदान दिले नाही त्यांना?
किंमतच नाही आपली त्यांना.
हा, समाजाची किंमत नाही का?
या समाजाची किंमतच नाही आहे तालुक्यामध्ये.
तालुक्यात पन्नास हजार मतदान आहे, पन्नास हजार. आता समाज आमचा जागरूक चाललाय, युवक पिढी आलेली आहे. मागलचे जे आहेत ते गेले, आता युवक पिढीमध्ये आमचा समाज राहिलाय. जोपर्यंत आमच्या मागण्या चालू करत नाही तुम्ही, नाही तर तांड्यात घुसू देणार नाही तुम्हाला एखाद्या.
एकशे आठ तांडे आहेत. एकशे आठ तांड्यापैकी कितपत तांड्यांना रस्ते नाहीये. आज इतकी बेकार बिकट परिस्थिती आहे. आपण ज्या वेळेस बघतो तांड्याने हे राजकारणी लोक येतेत, आम्ही तुम्हाला हे देऊ ते देऊ, थोडस गुळ खोबरं दिल्यासारखं बोलतेत, गोड गोड बोलते जातेत. आज अठ्याहत्तर वर्ष झाले भारत स्वतंत्र होऊन. तांड्याचा जर एक वर्षाला एक टक्का जर विकास केला असता तर अठ्याहत्तर टक्के विकास झाला असता. एक टक्का पण विकास नाही आहे तांड्याच्या ठिकाणी. लाईट नाही, पाणी नाही, रस्ता नाही. आम्ही काही मागत नाही. आम्ही रस्त्यासाठी जर उपोषण करावं लागत असेल, लाडकी बहीण या आता मुख्यमंत्र्यांनी काढली लाडकी बहीण, यांची लाडकी बहीण इथं रस्त्यावर रस्त्यासाठी मरा लागली, त्यांना रस्ते नाही, आणि लाडकी बहीणला पंधराशे रुपये देऊन कोणाला विकत घ्यायला लागली. हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे आमच्या समोर. आज जर तांड्याला रस्ता नाही आहे, विकास नाही आहे कोणताच, लाडकी बहीण लाडका भाऊ, अरे मेरा लागलो तर आम्ही इंचू चावला, साप चावला, डिलिव्हरी बाई आणायला रस्ते नाहीत आम्हाला. आम्ही ह्या महाराष्ट्रात जगतो जगतो हेच आम्हाला काही कळत नाही. मागच्या वीस वर्षापासून आम्ही गोरसेने सामाजिक संघटनेमार्फत आम्ही तांड्याचे तांडे फिरायला लागलो. आमची एवढी बिकट हाल आहे आणि हे प्रशासन बघायला पण तयार नाही आहे. मागच्या वेळेस आम्ही निवेदन दिले, लय वेळेस निवेदन दिले, हो करतो करतो, काही करीत नाहीये कवर. आज जर रोडवर आमची जर बसायची वेळ येत असेल, हे प्रशासनाला काय झक मारायला ठेवलंय का शासनाने? यांचं काम आहे तांड्यात जाऊन ह्या लोक आहेत, हे हे मेंढ्या माणसं आहेत, हे माणसं आहेत, जनावर नाहीत, यांचे हाल काय आहेत कोणी बघणार आहे? हे प्रशासन बघायला पाहिजे. आज इथं बसायची वेळ येणार नाही आमच्यावर. यांचं काम आहे, यांचं तांड्याला कोड द्यायचे काम आहे. नव्याण्णव तांड्याला कोड नाही आहेत. कोड म्हणजे हे काही माहितीच नाही. आमचे पुढारी लोक येतात फिरतेत, या आमदाराने हे सांगितलं, त्या आमदाराने सांगितलं, आता भाऊनी सांगितलं. लक्ष्मण अण्णा पवार चालू रनिंग आमदार त्यांचे पुतणे येऊन इथं जातेत. हे पोरं हे लोक इथे कशासाठी बसलेत हे बघायला पण हे तयार नाहीत. हे राजकारणी लोक, यांना ह्या लोकांची गरज नाही का? यांना गरज नाही का? मागच्या सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर वर्ष झाले आम्ही रस्त्यासाठीच लढतोय. कशासाठी लढतोय? रस्त्यासाठी. आणि हे आमच्याकडे बघायला पण तयार नाहीये. अरे तांड्या बंद करू आम्ही, तांड्या एक तांड्यात फिरू देणार नाही. ही गोरमाटीची अवलाद आहे, तांड्यात फिरू देणार नाही. कोण मायका लाल येतो ते बघूया, कोण कोण कोणता मायका लाल तांड्यात येतो ते बघू. तुम्ही आम्हाला जर सत्तर वर्षापासून कोपऱ्याला गुळ लावले, खा नाही खा नाही, अरे घोड्याला गुळ लावल्यासारखे कोपऱ्याला गुळ लावलं, खाता येणार फेकता येणार, तसं करायला लागले तुम्ही आम्हाला.
आता सहन करणार नाहीये, इथून पुढे सहन करणार नाही. तरुण पिढी जागी झाली आहे. तुमच्या अवकातीत तुम्ही राहावे आणि प्रशासनाच्या वतीने आमचे कामं करावे. आम्ही तुमच्याकडे भीक मागणार नाही, आम्ही आमचा हक्क मागतो, भीक नाही मागत. तुम्ही आमच्या हक्काचे प्रशासनाने जबाबदारी घ्यावा लवकरात लवकर, नाहीतर याची बिकट परिस्थिती होईल. आम्ही रोडवर उतरू लेडीज महिला घेऊन. याच्या याच्या या उपोषणकडे महाराष्ट्र सरकारने लक्ष द्यावे. तुमची लाडकी बहीण बाजूला ठेवावे. लाडकी बहीण तिथं मरायला लागली बंजारा समाजाची, याच्याकडे लक्ष द्यावे. आमच्याकडे येतात, आमचे बी येडे छवणे लोक आहेत.
नायक फाउंडेशनच्या वतीने गेवराई पंचायत समितीसमोर गेवराई तालुक्यातील विविध तांड्यासाठी रस्त्याच्या मागणीसाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. मित्रांनो, भारत स्वातंत्र्यापासून आज पंच्याहत्तर प्लस म्हणजे अठ्याहत्तर वर्ष झालेत भारत स्वातंत्र्य होऊन. भारत स्वातंत्र्य झालं पण आमचे बंजारा समाज तांडे आतापर्यंत स्वातंत्र्य झाले नाहीत. मित्रांनो, आपल्या तांड्याला गेवराईत एकशे बेचाळीस तांडे आहेत. एकशे बेचाळीस पैकी काही बोटावर बोलले तांडे रस्ता आहेत, बाकीचे उर्वरित तांडे रस्ता नाही, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. तरी आमच्या बंजारा समाज हा या ठिकाणी कसे बसे दिवस काढतोय. गेल्या अठ्याहत्तर वर्षापासून जे मुलं शाळेत या ठिकाणी पवार तांडा आहे, चाहूर तांडा आहे, या ठिकाणी पाच किलोमीटर तळडापासून जी शाळेत आहेत पाच किलोमीटर त्यांना पायी जावं लागतं. मी प्रशासनाला विनंती करतो, या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी आमचे बंजारा समाज या ठिकाणी उपोषणाला बसला आहे, त्याची दखल आतापर्यंत कोणी घेतली नाही. जर एक घंट्यामध्ये या दखल नाही घेतली तर आम्ही हिंसक वळण करू या ठिकाणी. प्रशासनाला आम्हाला विनंती आहे, बीडीओ मॅडम पण दखल घ्यायला तयार नाहीत. या पंचायत समितीचे इंजिनियर चोपडे साहेब, त्यांना आम्ही आता फोनवर त्यांना सांगितलेलं आहे, ते येतो म्हणलेत, पण या ठिकाणी कोणी दखल घ्यायला तयार नाहीत. आम्ही थोडी वेळ वाट बघणार आहोत, पुन्हा नंतर आमचं हिंसक वळण या ठिकाणी होऊ शकतो. मी प्रशासनाला विनंती करतो की या तळडा ग्रामपंचायत अंतर्गत येणारा पवार तांडा आहे, तर तळडा ग्रामपंचायतला कोट्यावधीचा निधी येतो साहेब, पंधरा वित्त निधी कोट्यावधी या ठिकाणी तो साधा मुरुम पण टाकू शकत नाही सरपंच. आमचे पंचवीस टक्के निधी, तांड्याचा पंचवीस टक्के आणि शाळेचा पंधरा टक्के निधी येतो साहेब पंधरा वित्त, तो पण निधी या ठिकाणी त्यांनी खर्च केलेला नाही. आम्ही हिंसक असं वळण या ठिकाणी करणार आहोत. आता म्हणले नेते पुढे जवळून गेलेत, कोणी बघायला तयार नाहीत, पण येणार आता इलेक्शन विधानसभा आली जवळ आता दोन तीन महिने, त्यावेळेस काय बंजारा समाज काय आहे या ठिकाणी. बंजारा समाज गेवरामध्ये पंचावन्न ते सत्तावन्न हजार मतदान बंजारा समाज आहे साहेब. जर तुम्ही आम्ही आमच्या मतावर तुम्ही निवडून आलात हे तुम्ही विसरताच, आणि येणाऱ्या काळात आता दोन तीन महिने राहिले इलेक्शनचे, त्यावेळेस काय तुम्ही जर दुर्लक्ष केलं तर बंजारा समाज नक्की तुम्हाला ह्याचा हिसका दाखवला शहरणार आहे.
गेवराई पंचायत समिती समोर नायक फाउंडेशनच्या वतीने आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही काय कोणत्या कोणत्या मागणीसाठी बसलो ते तर तुम्हाला माहीतच आहे. जर दोन तासाच्या आत आमच्या मागणीला दोन तासाच्या आत जर आमच्याकडे कुणी जर आले नाही तर आम्ही इथं बसणार आणि आमच्या तंड्यातले सगळे लोक त्या रस्त्यावर बसणार. जर आमच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही तर आम्ही हे पंचायत समिती बंद करू. आम्ही काय तुमच्याकडे भीक मागत नाहीये, आम्ही आमचा हक्क मागत आहे. आज किती आज गेवराई तालुक्यातील गेवराई तालुक्यातील कित्येक तांड्यात जायला रस्ते नाहीत. आमची डिलिव्हरी पेशंट रस्त्यावरच होते, आमचे कित्येक लोक रस्त्यावरच मेलेत. ह्या लोकांना कळत नाहीये का? आताच आता जिथं चालू आमदार गेवराईतले चालू आमदार त्यांच्या पुतणे इथं येऊन गेलेत, त्यांना दिसलं नाही का इथे इथं आम्ही उपोषणाला बसलोय? त्यांचं काम नाहीये का? हे काय कशासाठी बसले? त्यांचं त्यांना विचारायचं काम नाहीये का? जर दोन तासाच्या आत जर इथं कुणी जर आले नाही तर आम्ही आक्रमक आक्रमक आंदोलन करू आणि या पंचायत समिती ह्याला कुलूप लावू, एवढंच बोलतो आणि मी.